नमस्कार, रामराम. मी Aanand kale. तुम्ही सगळीजण मला ओळखताच. खरं तर तुम्ही सगळीजण मला चार दिवस सासूचे मधला अशोक देशमुख म्हणून ओळखत असाल किंवा स्वराज्य रक्षक संभाजीमधला कोंडाजी बाबा फर्जंद म्हणून ओळखत असाल, पण त्याच्यापेक्षाही बऱ्याच वेगळ्या वेगळ्या गोष्टी मी करतो आणि त्याची माहिती किंवा ते जाणून घेण्याबद्दल एक क्युरियासिटी बऱ्याच जणांच्या मनात असते. तर हे सगळं जाणून घेण्याकरता मी येतोय जरगनगरमधल्या भालचंद्र चिकोडे ग्रंथालयामध्ये 11 तारखेला संध्याकाळी 4:30 वाजता. तिथे माझी मुलाखत होणार आहे. त्या महिन्याच्या दुसऱ्या शनिवारी जी मुलाखत होते त्याच्यामध्ये यावेळेला माझी मुलाखत आहे आणि त्याच्यात मला बऱ्याच काही गोष्टी बोलायला आवडतील की जो माझ्या व्यवसायाच्या संदर्भातल्या गोष्टी आहेत, की जसं मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये गणेश आर्ट्स म्हणून आमचा जो उद्योग आहे त्याच्यातली पहिली 15-16 वर्ष आहे. मग सर्व्हिस ओरिएंटेड बिझनेस जो हॉटेल राजपुरुष, हॉटेल कार्निवलमध्ये मी पुढची 10-12 वर्ष काढलेली आहे. ॲक्टर म्हणून तुम्ही ओळखतात, पण त्याच्याबरोबर महालक्ष्मी सिने सर्व्हिसेस नावाचा माझा उद्योग आहे जो कधीच ऑटो मोडवरती चालत नाही. आणि ह्या सगळ्या व्यवसायातून किंवा अनुभवातून एक जीवन जगण्याची कला मला जी शिकवण्यात आली किंवा मी शिकलो, त्या संदर्भातल्या काही गोष्टी मला तुमच्याबरोबर शेअर करायला नक्की आवडतील. तर त्यासाठी आवर्जून या जरगनगरमध्ये भालचंद्र चिकोडे ग्रंथालयात 11 तारखेला संध्याकाळी 4:30 वाजता. Thank you.